लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहत आहे Shivshahi News. Solapur Lok Sabha मतदारसंघाच्या अनुषंगानं आपण विविध भागामध्ये अ, जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत, त्यांच्याकडून जाणून घेत आहोत की या म- निवडणुकीकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय आहे, त्याचबरोबर येणाऱ्या सरकारकडून त्यांच्या अपेक्षा काय आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत, याची देखील आपण माहिती घेत आहोत. आणि एकंदरीत संपूर्ण मतदारसंघामध्ये ज- आपण आढावा घेत असताना या गोष्टीचा आज आपण आलेलो आहोत पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली या भागामध्ये. या भागामध्ये जे काही अ, रहिवासी आहेत, ते मतदार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमकं या निवडणुकीमध्ये त्यांचे मुद्दे काय आहेत निवडणुकीचे. अ, नमस्कार काका, अ, काय नाव म्हणायचं तुमचं?
दत्तात्रय गोवर्धन गांडोळे.
बर, अ, काय वाटतं आता लोकसभेची निवडणूक लागली खासदारकीची, अ, कुठले मुद्दे असतील या निवडणुकीमध्ये?
बर. काय रोड, पाणी ते मुद्दे होते, ते झाले काम.
हां, अ, कुठल्या रोडचं काम झालंय?
रोडचं काम झालंय, पाणी आहे व्यवस्थित. या वदगा ते नाका, नाका पुन्हा हे चंद्रभागा नदीकड हा रोड एक झालाय.
बर बर
पाठीमागचा एक ब्रह्मकुमारीपासला एक रोड झालाय.
बर
फक्त थोडं ड्रेनेजचं काम आहे तेवढं राहील.
बर बर पण हे अ, कोणी म्हणजे कोणी केले म्हणायचं तुम्ही?
का आता ही न चालू नगरपालिका आहे ना, ते आमदारच्या निधीतून काय केलंय, आमदारच्या निधीतून झालेलं का?
हां हां कोणाच्या? आमदारच्या निधीतून झालंय होय.
हा.
बर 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 मग अ, खासदारकीला क- कसं करणार मग? कुठला उमेदवार निवडणार?
खासदार केलं का? का आहे हीच आता उमेदवार. ते आता ह्या आमदारांनी काम केलं, यांचाच उमेदवार झाला.
आहे ह्यांचा उमेदवार निवडणार.
हा.
बर बर म्हणजे आमदारनं केलेल्या कामाचा फायदा त्या खासदारला होणार.
कामाचा त्या त्यांना खासदारला.
बर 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 अ, आणखी काही लोक आहेत तिथं. नमस्कार अण्णा. नमस्कार, काय नाव म्हणायचं तुमचं?
नमस्कार. श्रीकांत कुंभार.
बर, अ, काय वाटतं लोकसभेची निवडणूक कशी होईल वाटतं, कोणीकडे कसं?
जे ज्याची कामाची चांगली हे आहे त्यालाच निवडून देणार लोक ना.
बर बर कोण वाटतं कामाचा माणूस?
हम्म.
आता आपल्या मतदारसंघात अ, प्रणिती शिंदे आहेत आणि राम सातपुते आहेत.
आमदार आमदार हां. असं काय आता सांगू शकणार नाही लोकांचं, तर माझं वैयक्तिक तर मत आहे तर काय कसं सातपुते आहेत.
बर, तुमचं वैयक्तिकच विचारतोय आम्ही. सातपुते कशामुळे सातपुते म्हणताय?
हम्म. आहे आता सगळ्याची चर्चा आहे त्या ह्याच्यात कामाची, त्यामुळे ते आम्ही सातपुते म्हणतो.
बर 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 नमस्कार,
हम्म.
नमस्कार.
काय नाव म्हणायचं तुमचं?
रमेश कुंभार.
बर, काय वाटतं ही लोकसभेची जी निवडणूक चालू आहे कसं कसं होईल वाटतंय तुम्हाला?
हं. आता आमच्या मतदारसंघात जर बघितलं तर गल्ली ते दिल्ली जसं रोडचं जाळं पसरलं गेलेलं आहे भाजपच्या कार्यकाळात, तसं आमची सुद्धा चाळीस वर्षाची परपट आमदार समाधान दादा आवताडे यांच्या ह्याच्याखाली रोड, पाणी, ड्रेनेज ही आमची चाळीस वर्षाची जी मागणी होती ती समाधान दादांनी पूर्ण केलेली आहे.
हम्म. हम्म. बर बर
त्यामुळं आमचा इथला जे मतदारसंघ आहे ती समाधान दादांच्या मार्फत भाजपच्याच मागं राहणार.
बर, कसली मागणी होती तुमची?
रोड चाळीस वर्ष झाले नव्हतेच इकडं.
कोणता कोणता रोड म्हणायचा आहे?
अं, कुंभार गल्लीतला, शिंदे नागनगरमधले रोड नव्हतेच इकडं.
हां, बर
सारखे पावसाळ्यात चार महिने चिखलातच, आमच्या तीन पिढ्या गेल्या चिखलातच.
बर
पण ह्या वर्षात समाधान दादामार्फत रोड झाले त्यांच्या निधीतून.
बर बर, म्हणून तुम्ही भाजपच्या मागे आहे.
हा, समाधान दादाच्या पाठीमागच.
बर बर, तुमचं काय म्हणायचं नाव?
नमस्कार. औदुंबर महामंडळ.
महमूद. बर, मला सांगा, आता ही जी खासदारची निवडणूक लागली, काँग्रेसचा एक उमेदवार आहे, भाजपचा उमेदवार आहे, काय वाटतं तुम्हाला कसं होईल?
का माहिती आहे का, भाजपच्या आमच्या आमदार साहेबांनी कामं केलेली आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याच माणसाला आम्ही मतदान करायचं ठरवलेलं आहे आणि आमच्या जी मागण्या आहेत ती त्यांनी पूर्ण करतायत.
बर बर, कोण?
आमचे समाधान दादा, त्यांचे आमचे जवळचे मित्र आहेत दत्तात्रय काळे, यांच्यामार्फत आमची कामं होतात.
बर, हम्म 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 हम्म
त्याच्यामुळं आमचे जे नेते त्यांच्या मागं आहेत म्हणजे त्यांच्या मागं आम्ही असणार आहे असं.
बर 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 बर, हे काम वगळता भाजपचा समजा उमेदवार तुम्ही निवडताय, पण त्या भाजपच्या उमेदवारावर अनेक आरोप झाले की पहिले दोन खासदारांनी काम केलं नाही असं तसं, मग पुन्हा पुन्हा भाजपचाच उमेदवार का निवडणार तुम्ही?
हां हां, आमच्या इथले कामं होतात ना,
हां,
असं आहे.
बर
आमचे इथले काम होते, त्याच्यामुळे आम्हाला काय बाकीचा विषय घेण्यात काय अर्थ नाही.
बर. जेव्हा आपण या पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली या भागामध्ये आपण जेव्हा लोकांचा अंदाज घेत होतो त्यावेळी आपल्यासोबत आमदार समाधान आवताडे यांच्या पार्टीचे पदाधिकारी आहेत दत्ता महाराज काळे. महाराज, काय वाटतं तुम्हाला आता जी लोकसभेची निवडणूक चालू आहे त्या संदर्भात काय वाटतं, कसं होईल आज?
निश्चितच लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार तडप नेतृत्व एका गरीब घरातून जी पोरगा आलेला आहे माननीय रामजी सातपुते यांचाच निश्चितपणे विजय या ठिकाणी होणार आहे.
हम्म हम्म
कारण भाजप सरकार आल्यापासून पंढरपूर शहरातील आमचे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील लोकप्रिय पाणीदार आमदार माननीय समाधान आवताडे यांच्या प्रयत्नातून अनेक विकास कामं पंढरपूर मंगळवेढा या ठिकाणी झालेली आहेत, तालुक्यात झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी खासदारही भाजप सरकारचाच होणार आहे या ठिकाणी आम्ही ठामपणे सांगतोय.
खासदारचा जेव्हा विषय निघतो तेव्हा मागचे जे दोन खासदार आहेत, बनसोडे असतील किंवा स्वामी महाराज असतील, यांच्याविषयी लोकांमध्ये बरीचशी नाराजी की त्यांनी काही काम केलं नाही असा आरोप लोक करतात आणि विरोधक पण करतात, काय सांगाल?
अब आरोप करणार हे विरोधकच आहेत.
हं.
आपण जर पाठीमागचं इथंच बघितलं तर राष्ट्रीय लेवलनं खासदारकांचे जे कामं असतात, मग विजापूरचा रोड असेल, तुमचा गुलबर्गा रोड असेल, ह्या भागातील जे मोठमोठे आज हायवे जे आपल्याला या ठिकाणी दिसतात, सोलापूर जिल्ह्यातील असतील, पंढरपूर तालुक्यात, हे पूर्ण हायवे हे भाजप सरकारनंच केलेले आहेत आणि त्याचं पूर्ण श्रेय या सोलापूरच्या खासदार साहेबांना, स्वामीजींना आणि त्याच्या आधी जे बनसोडे साहेब आहेत यांनाच ते श्रेय या ठिकाणी जाते.
हम्म. बर अ, बर अ, राष्ट्रीय पातळीवरचे जे प्रश्न आहेत खासदार सोडवते बरोबर आहे, मग पण त्याचा परिणाम अ, तुमच्या स्थानिक पातळीवर कसा होतोय?
त्याचा परिणाम स्थानिक पातळीवर असा होतोय की हे दळणवळण जे जिल्हे लेवलचं दळणवळण जे चालतं ते त्या रोडवरनच चालतं आणि स्थानिक पातळीवर जर विचार केला तर चालू सरकार हे भाजप असल्यामुळं ग्राउंड लेवलनं दिल्लीपर्यंत हे टोटल भाजप सरकार आहे.
हम्म. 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 हम्म.
तर उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार, पाणीदार आमदार जे मान्य समाधान आवताडे आहेत, अडीच वर्ष झालं आता सध्या त्यांची सत्ता आहे, पण ह्या अडीच वर्षात भरघोस निधी त्यांनी या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यासाठी, शहरासाठी एवढा निधी आणलेला आहे.
हम्म. हम्म.
आता मी ज्या भागात राहतो एक नंबर वार्डात, ह्याच वार्डात माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढे कामं या ठिकाणी माननीय आमदार साहेबांना दिली होती, जवळजवळ सव्वा कोटीची निधी ह्या केवळ माझ्या एक नंबर वार्डासाठी मी आणलेला आहे.
सव्वा कोटीचा.
सव्वा कोटीचा निधी मी माझ्या एक नंबर मध्ये, त्याच्यामध्ये हायमस्ट आहेत, रोड आहेत, पाण्याची टाकी आहे.
हम्म.
सव्वा कोटीचा निधी मी माझ्या एक नंबर वार्डासाठी माननीय आमदार साहेबांकडनं निधी मंजूर करून घेतलेला आहे. आणि ज्या रोडवर आपण आज सध्या उभारलोय, गेल्या पंचवीस वीस वर्षापासून ह्या रोडकडे कुठल्याही नगरसेवकानं किंवा दुसऱ्या कुठल्याही नेत्यानं डोकूनही पाहिलं नव्हतं. सत्ता आल्या, नगरसेवक आले गेले, पण ह्या रोडकडे कुणीही लक्ष दिलं नव्हतं. या ठिकाणी माझे सर्व कुंभार बांधव आहेत, अक्षरशः चार महिने पावसाळ्याचे असं नरक यातना त्यांना या ठिकाणी होत होत्या, अशी परिस्थिती या ठिकाणी होती.
हम्म, हम्म, हम्म.
पण आमदार साहेबांना शब्द टाकल्या टाकल्या हा रोड मंजुरी झाला आणि हा रोड तयारही झाला.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर शिंदेनाथ नगरकडे जाणारा तो रोड आहे, तोही रोड माननीय आमदार साहेबांच्या प्रयत्नातून, त्यांच्या निधीतून तो रोड या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
हम्म.
अनिलनगर भागातील रोड असतील, झेंडे गल्लीतील रोड असतील, असे अनेक कामं, विकास कामं माननीय आमदार साहेबांच्या आणि भाजप सरकारमुळे आमची झाली असं आमचं मत आहे.
आता हा जो रोड आहे हा म्हणजे अ, मोठ्या पुलाकडच्या सरगम चौकाकडनं अ, इकडे कैकाडी महाराज मठाकडे जाणारा.
हो हो,
आता ह्या रोडला अ, म्हणजे वारीच्या दिवसात पावसाळा असतो, म्हणजे आपल्या आषाढी वारीच्या दिवसात, आणि इथं वर्दळ पण कैकाडी महाराज मठामुळे जास्त असते. अ, ह्या रोडची बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती, कधी केला आहे म्हणता ही रोड?
हा रोड करून आहे मग एक वर्ष पूर्ण झाला असेल.
हम्म.
ह्या भागात जर तुम्ही सर्वे केला तर सर्वात जास्त मठ या भागात आहेत, मोठमोठे आश्रम या भागात आहेत.
बरोबर.
त्यांच्या दिंड्या येणं, त्यांचे रथ येणं, त्यांच्या गाड्या येणं, त्या वारकरी बांधवांना तर एवढी आपदा पावसाळ्यामध्ये आणि आषाढी वारी ही पावसाळ्यात येते, त्यामुळे एवढी आपदा त्या लोकांची या ठिकाणी होत होती. केवळ आमदार साहेबांच्या कानावर ही मी गोष्ट लक्षात आणून दिली.
हम्म.
त्या टायमाला आमदार साहेबांनी त्वरित ह्याचा पाठपुरावा करून सर्वात पहिला रोड आपल्या अनिलनगर भागामध्ये एक नंबर वार्डामध्ये जर झाला असेल मंजूर, तर हा रोड मंजूर आमदार साहेबांनी केला आणि तो मी पूर्णही करून घेतला लगेच.
हम्म, हम्म. आणखी कुठले रोड झाले?
तुमचा रेल्वे रूळ ते सोलापूर नाका हा एक रोड झालेला आहे. कुंभार गल्ली ते शिंदेनायक नगर तो एक रोड मंजूर झालेला आहे. तुमच्या हे रेल्वे पूल ते भुयाचा मारुती तो एक रोड मंजूर झालेला आहे.
हां हां हं.
त्याच्यानंतर कॉटेजच्या अलीकडं चार नंबर शाळा आहे, त्या चार नंबर शाळेच्या पाठीमाग तो तर गेले चाळीस वर्ष झाला तो तो रोड रखडलेला होता, तोही रोड मंजूर झाला, तोही रोड आज तयार आहे, तोही रोड त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे.
हं. हां हां हां
भुयाचा मारुती ते कॉटेज हॉस्पिटल तोही रोड मंजूर झालेला आहे.
हां बर.
म्हणजे जवळजवळ सगळा हा भक्तिशक्ती चौकीत आहे तिथे एक हायमस्ट मंजूर झालेला आहे, तो बसवलेला आहे.
हं.
दोन दिवसात सटवाई देवी मंदिरापाशी एक हायमस्ट आहे तो मंजूर आहे, तोही दोन दिवसात या ठिकाणी उभा राहील.
हं.
मेकॅनिकल चौक श्रद्धासागर हॉटेल त्या ठिकाणी हायमस्ट मंजूर आहे, तोही दोन दिवसात या ठिकाणी उभा राहील. म्हणजे अनेक विकास कामं आमदार साहेब अजूनही आम्हाला म्हणतायत, जर आचारसंहिता उठली तर अजून तुमच्या भागातील जर काय विकास कामं असतील, जनतेच्या काय अडचणी असतील तर मला सांगा, तेही आपण त्या जनतेच्या अडचणी सोडवण्याचं काम आपण या ठिकाणी करू.
मंजूर झालेत हे तुम्ही म्हणताय, पण ह्यातले पूर्ण किती झालेत? नुसते मंजूर होऊन उपयोग नाही, पूर्ण.
ह्यातले जवळजवळ नऊ कामं मंजूर आहेत आमच्या भागातील. नऊ कामामधले सहा कामं पूर्ण झालेले,
बर, झालेली तीन कामं चालू आहेत.
तीन कामं चालू आहेत, कामं चालू आहेत. आणि नगरमध्ये दत्त चौक ते का तुमचा मारुती मंदिर आहे, आणि नगर माधाबाद एक रोड आहे, तो गेले जवळजवळ तीस चाळीस वर्ष झालं स्थानिक राजकारणामुळे तो रोड पेंडिंग ठेवला होता, तोही रोड मंजूर झाला. त्या रोडचं आज काम चालू आहे, सध्या त्या रोडचं काम चालू आहे.
बर, अ, ठीक आहे, आपण आणखी काही लोक आहेत त्यांना विचारूया. अ, नमस्कार दादा, काय नाव म्हणायचं?
नमस्कार. अं, माझं नाव उदुंबर जुंधळे.
बर, कुठं राहिलाय?
राहायला नवीन कुंभार गल्ली, सटवा मंदिराजवळ आहे.
बर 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 बर.
हां हां.
अ, खासदारकीचे इलेक्शन कसं होईल वाटतंय तुमच्या भागात?
चांगलं होईल की.
चांगलं म्हणजे कसं होईल?
अं, दादांच्या ह्याच्यात, <laughs> बी जे पी ह्याच्यात चांगलं होईल.
उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे का?
उमेदवार माहिती आहेत ना, राम सातपुते साहेब आणि प्रणिती शिंदे.
कोण? बर, मग काय आता भाजपला दहा वर्ष दिलं होतं तुम्ही, मग काँग्रेसला का नाही द्यायचं?
हम्म. दिले होते. भाजपाला दिलं होतं, पण आता काय ते करून ठेवायचं ना, आता कामाच्या ह्याच्यावरनं बघायला पाहिजे.
काय? बर, कोण काम करतंय?
हम्म. मग कोण आता काय कोण करत नाही ते. आमचा बाग तर तसाच राहिला आहे. आज दादांच्या प्रयत्न तर रस्ते चांगली व्हायला लागली आता. तेवढा आमचा बाग अं, तेवढा राहिलेला आहे, तेवढा प्रयत्न जर करून चांगला तर बरं होईल.
कुठला भाग राहिलाय?
इथं मंदिरापासून दोन नंबर बाग तेवढा राहिला प्रश्न तेवढाच.
हां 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 बा एकच राहिलाय काय?
नाही, एकच. बाकी बाकी रस्ते चांगली झाली आता दादांच्या प्रयत्नामुळं.
बाकीचे रस्ते? बर बर. तू किती वर्षापासून प्रलंबित होते हे रस्त्याचं?
अं, वीस वर्ष झालं, वीस ते पंचवीस वर्ष झालं प्रलंबित होते.
होय. हां, बर बर. चालेल. काय मागणी आहे मग आता तुमची?
आमची मागणी एवढीच आहे, तेवढा आमचा रस्ता तेवढा करून द्यावा, एवढं दादांकडे मागणी तेवढेच.
आणि ती नाही झाला तर बीजेपीला मतदान करणार नाही
नाही खरंच मी बी आहे तेवढं.
का? <laughs> काय नाव म्हणायचं?
रोहित माने.
बर, राहिलं इथंच आहे का कुंभार गल्लीत?
हा, कुंभार गल्लीत.
बर, काय वाटतं तुम्हाला ही लोकसभेची खासदारकीची निवडणुकीच्या संदर्भात काय वाटतं?
खासदारकीचा उमेदवार पण अ, आहे तो भाजपचाच आहे. आम्ही पण कार्यकर्ते समाधान दादाचेच आहेत.
बर.
आम्ही स्थानिक लेवलचे इथले कार्यकर्ते दादांचे.
हां.
इथं भरपूर कामं वगैरे दादांनी केलेले आहेत.
बर.
नव्वद टक्के काम झालेले आहेत इथं.
बर.
फक्त एक अ, सटवाई मंदिराच्या पुढील दोन नंबरचा जो रोड आहे तो थोडंसं त्यांच्या काय त्रा तांत्रिक अडचणीमुळं तो रखडलेला आहे.
हां. बर.
त्यात थोडंसं दादांनी लक्ष घालून तो रस्ता पूर्ण करून द्यावं, कारण रात्रीच्या वेळेस वगैरे थोडंसं अडचणी येते येण्या जाण्यास, आजारी पेशंटला वगैरे नेणं अडथळा येतो, कारण टू व्हीलर पण व्यवस्थित तिथून आता जाता येत नाही आणि पावसाळ्या वेळेस पण खूप आपदा होती तिथं.
बर. हां. हां. हम्म, हम्म.
तर तेवढं दादांनी लक्ष घालून थोडंसं तेवढं करून द्यावं रस्ता.
हम्म. आता बाकीचे रस्ते झालेत म्हणताय तुम्ही.
बाकीचे रस्ते झालेले आहेत, पूर्ण झालेत, व्यवस्थित झालेले आहेत.
हम्म.
फक्त एका रस्त्यात तेवढी अडचण आहे, तेवढंच प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा एवढं असं स्थानिकांची इच्छा आहे.
हम्म. बर. हां, हां.
कारण आम्ही दादांचे कार्यकर्ते असल्यामुळे ते आम्हाला सारखं बोलतात की बाबा तुम्ही दादांचे कार्यकर्ते, तुम्ही काहीतरी बोला, काहीतरी करा.
हं. बर, बर.
त्यासाठी तेवढं दादा काय असतील ती तांत्रिक अडचणी नगरपालिकेत वगैरे सगळं बोलून त्यांचे त्यांनी ते सॉल्व्ह करून तेवढा रस्ता करून द्यावा एवढी इच्छा आहे, बाकीचं काय नाही.
काय म्हणणं आहे मग तुमचं? एकंदरीत कुंभार गल्ली या परिसरामध्ये जेव्हा आपण लोकसभेच्या दृष्टीनं जेव्हा अंदाज घेत होतो त्यावेळी अ, इथले जे आमदार आहेत समाधान आवताडे यांच्या कामाचा प्रभाव इथल्या मतदारावर अ, पडलेला दिसून येत आहे. आणि स्वाभाविक आहे की स्थानिक लोकप्रतिनिधींनी जर चांगलं काम केलं तर लोक त्यांच्या पक्षाला आणि त्यांना सुद्धा समर्थन देताना दिसतात आणि जर काम नाही केलं तर अ, अ, नक्कीच अ, त्यांना विरोध होताना दिसतो. परंतु कुंभार गल्ली हा जो भाग आहे इथं मात्र अ, आमदार समाधान आवताडे यांच्या कामाचा प्रभाव या लोकसभेच्या निवडणुकीवर पडताना दिसत आहे आणि त्यामुळं लोक भाजपच्या उमेदवाराला समर्थन देताना दिसत आहेत. आपल्याही प्रतिक्रिया आपण कॉमेंट बॉक्समध्ये खुलेपणाने लिहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या स्नेहीजनांबरोबर शेअर करा. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीरसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.